नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
करून आपल्या त्या ठिकाणी पॅनल आपण बांधण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये आपल्याला यश आलं. अनेक लोक असे म्हटले की बाबा आम्ही सुद्धा त्यामध्ये सहभाग करणार आहे, परंतु एकमत करून आपण त्या ठिकाणी आपला स्वतंत्र पॅनल त्या ठिकाणी आपण उभा केला आणि महानगरपालिकाने रीतसर आपल्या सर्व उमेदवारांचे फॉर्म भरून घेतला, त्याची छाननी झाली, त्याची फीस आपण भरली, व्यवस्थित वेळोवेळी ज्या पद्धतीने त्याचा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे आदेश होते त्या आदेशप्रमाणे आपली निवडणूक पार पडली. आणि आनंदाची बातमी म्हणून आपला पॅनेल हे विजय झाला, ही सर्वात आनंदाची बातमी आपल्याला मिळाली आहे. आज या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकाचे आयुक्त.
बिनविरोध निवडून आलेले पथविक्रेत्याचे आमचे नगरसेवक पहिल्यांदा बिनविरोध झालेलं हे सोलापुरामध्ये पहिली घटना आहे. तुम्हाला माझी विनंती राहणार आहे.
फेरीवाली संघटनेच्यातून करून दाखवलं की हे जगाला संदेश गेला पाहिजे की गरीब माणूस सुद्धा याच्यामध्ये निवडून येतो आणि काम करतो. आज जर आपण दुसरे लोक जर उभारले असते तर मोठे मोठे पैसेवाल्याला उभा केले असते आणि त्यांच्याकडून आपलं जे काम पाहिजे ते करून घेतले असते. पण आमच्या आडम मास्तर साहेबांनी काय केलेलं आहे, आमच्या पक्षाने काय केलेलं आहे की जे आमचे गरीब बंधू भगिनी आहेत, ज्यांना माहिती आहे गरिबी काय आणि बुलडोजर आल्यानंतर काय होतं आणि पोलिसांच्या गाड्या आल्यानंतर काय होतं, आपला जीव काय होतो, आपलं सामान उचलताना आपली तगमग काय होती, हे त्याच माणसाला माहिती आहे. ते पोटतिडकीने त्यांचा प्रश्न मांडू शकतात, म्हणून त्यांनाच आपण आज निवडून दिलेला आहे. आणि ही संघटना आम्ही खूप दिवसापासून प्रयत्न करत आहोत. ही संघटना जेव्हा आम्ही आडम साहेबांनी, हसन मुश्रीफ साहेब होते, त्याला जवळजवळ 15 वर्ष झाले असतील, त्या गाडीवाल्यांना आपण सर्वांना घेऊन गेलो होतो, मास्तर साहेबांना तिथे घेऊन गेलो होतो आणि ते करता करता आम्ही हे घरकुलची संघटना घेऊन आलो. तर म्हणजे त्या दिवसापासून आडम मास्तर साहेब बसले नाहीत. 9,000 मध्ये हरले तरी ते आपल्यासाठी उभा राहिले. पण आपल्यासाठी आज एकच बंधूंना आणि भगिनींना संदेश देते की आणि विनंती करते हात जोडून की आज तुमचं पॅनल निवडून आलं म्हणजे आमच्या आडम मास्तरांचं पॅनल निवडून आलं.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, लाल बावटा विकास पॅनल जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, लाल बावटा विकास पॅनल जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, फेरीवाला संघटना जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, लाल बावटा विकास पॅनल जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.
अरे मस्त, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे मस्त, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लाल बावटा फेरीवाला संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.